चहा म्हटला की अगदी सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. वेळ कोणती असो पण वेळेला चहा पाहिजे. आणि आता सध्या तर पावसाळा चालू आहे. पावसाळा म्हटलं की कोणतीही वेळ असो, एक गरमागरम मस्त चहा भेटला की मन अगदी तृप्त होऊन जातं. तर आपल्या मनाला तृप्त करणारा अगदी गुणकारी असा चहा आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला इथे एक इंच आलं घ्यायचं आहे, साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर दोन वेलची घ्यायची आहे आणि दहा ते बारा छान अशा छोट्या तुकड्यांमध्ये गवती चहा घ्यायचा आहे. सध्या पावसाळ्यामध्ये आपल्याला बाजारामध्ये अगदी लगेच आपल्याला उपलब्ध होतो हा गवती चहा. गवती चहा आपल्या आरोग्यासाठी पण खूप छान असतो. आता आपल्याला आलं आणि दोन वेलच्या ह्या कुटून घ्यायच्या आहेत. पण कुटताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला खूप अशी बारीक पेस्ट करायची नाहीये. आपल्याला अलगद असे तीन चार वेळेस ठोके द्यायचे आणि थोडंसं असं जाडसर आपल्याला कुटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतात मी वेलची अशी खूप बारीक पावडर वगैरे करत नाहीये, फक्त थोडंसं असं कुटून घेतेय. तुम्ही बघू शकतात मी खूप असं बारीक अशी पेस्ट नाही केलेली, थोडंसं जाडसर असं अलगद असं कुटून घेतलेलं आहे. यामुळे चहाची एकदम टेस्ट खूप छान येते. त्यानंतर गॅसवर मी इथे एक पॅन ठेवतेय. मंद गॅसवर आपल्याला हा पॅन गरम करायचा आहे आणि साधारण अर्धा ग्लास मी पाणी घालते. तुम्ही एक कप, आता हे कपाचंच माप आहे, एक कप असं फुल भरून पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ते पाणी थोडंसं गरम करायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण जे कुटलेलं आलं होतं आणि वेलची ती घालायची आहे आणि त्यासोबतच गवती चहा सुद्धा आपल्याला गरम पाण्यात घालायचा आहे. आणि काय होतं माहिती का, आपण घालतो ते वरतीच राहतं, पाण्यात व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे चमच्याने ते व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून द्यायचं आणि छान एक उकळी येऊन द्यायची. यामुळे काय होतं माहिती का, त्या आल्याचा आणि गवती चहाचा छान असा फ्लेवर गरम पाण्यामध्ये उतरला जातो. त्यानंतर या गरम पाण्यामध्येच आपल्याला दोन चमचे चहा पावडर टाकायची आहे. तुम्ही जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती चहा पावडर तुम्ही वापरू शकतात. मी रेड लेबलची चहा पावडर वापरलेली आहे. त्यानंतर छान मस्त हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गरम पाण्यामध्ये चहा पावडर घातल्यामुळे त्या पाण्याला एक छान असा रंग आलेला आहे. त्यानंतर हे पाणी उकळलं की त्यामध्ये साधारण मी दीड ग्लास दूध वापरलं आहे. आता हा चहा आपण चार लोकांसाठी बनवतोय आणि पाणी जास्त घातलेलं नाही, कारण थोडासा दुधाचा प्युअर चहा सगळ्यांना आवडतो, त्यामुळे इथे मी दीड ग्लास दूध वापरते. आणि हो, साखर लक्षात ठेवा, मी सगळं दूध पाणी टाकल्यानंतर साखर आपल्याला टाकायची, म्हणजे चहाला छान टेस्ट येते आणि रंग पण छान येतो. साधारण तीन चमचे मी इथे साखर वापरलेली आहे. चहाला मस्त आता मंद गॅसवर उकळून घ्यायचंय. एक उकळी आली की आपल्याला चमच्याने असं मस्त मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे चहा पावडर, साखर आणि बाकीचे जे फ्लेवर्स आहे ते चहामध्ये मस्त उतरतात आणि चहा पण छान उकळला जातो.
त्यानंतर खोलगट असा एक चमचा घ्यायचा आणि चहाला खालीवर असं ओतत राहायचं. त्यामुळे काय होतं की चहा हा व्यवस्थित असा उकळला जातो आणि सगळं गवती चहाचा आल्याचा फ्लेवर तो चहामध्ये उतरला जातो. त्यानंतर साधारण आपल्याला पाच मिनिटं मीडियम गॅसवर हा चहा व्यवस्थित असा उकळून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल टपरी असो तिथे चहा बनवतात, तिथे सुद्धा हे टपरीवाले असे चहा मस्त चमच्याने असा वर खाली करून उकळून घेतात. तुम्ही बघू शकता आपल्या चहाला खूप छान एक कलर आलेला आहे, जास्त असा काळपट पण चहा दिसत नाहीये आणि आपला चहा सुद्धा व्यवस्थित उकळला गेला आहे. साधारण एक मिनिट चहा उकळला की मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. त्यानंतर हा चहा व्यवस्थित आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे आणि मस्त असा मनाला तृप्त करणारा गुणकारी चहा रेडी आहे. तर चला आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. मस्त असा गरमागरम मनाला तृप्त करणारा आणि गुणकारी चहा या पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली शेअर करायला, लाईक करायला आणि हो कमेंट करायला नक्की विसरू नका.